नमस्कार मंडळी, मी गणेश परत एकदा आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन. स्वागत आहे तुमचं आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, एकदा बोलता बोलता बोललो होतो की पिलांचं ट्रान्सफॉर्मेशन कसं होते दा दाखवतो, पिलं मल्टी कलरची होतील हे सांगण्याचा सांगितलं होतं आणि त्याचं प्रूफ देतोय मित्रांनो. हे जे पिलू आहे ना, आत्ता जे टोपल्यातून खाली उतरलं मित्रांनो पाठीमधून आणि परत टोपल्यामध्ये चढलं आहे. तर बघा, काळपट रंगाचं पिलू आहे आणि बऱ्यापैकी त्याच्या पोटावरती, मानेच्या खाली सगळीकडे पांढरे पक्ष पांढरे पंख आलेले आहेत मित्रांनो. ते मल्टी कलरचं पिलू आहे आणि त्याचा तुरा पण वरती आलेला आहे. हा कोंबडा आहे जो की सगळ्यात पहिल्यांदा निघालेला असतो. जे कोंबडीच्या अंड्यातून पहिल्यांदा निघतो तो कोंबडाच असतो मित्रांनो. का तर कोंबड्यामध्ये ताकद जास्त असते आणि तो जास्त लवकर चोच मारतो आणि तो सगळ्यात बा लवकर बाहेर निघतो. आणि कोंबडा सगळ्यात मोठा पण असतो आणि लवकर मोठा दिसतो पण. आणि तो हे जे पिलू आहे ना मित्रांनो, तो मोठं दिसतंय आणि कोंबड्यांसोबत खाते मित्रांनो, इतर कोंबड्यांसोबत, म्हणजे डेअरिंग पण आलेले आहे बऱ्यापैकी त्याच्यामध्ये. आणि ते जन्मजात असतं मित्रांनो कोंबड्यांमध्ये, कोंबडामध्ये म्हणजे नर नर पक्षामध्ये. तर इतरही आपल्याकडे पाच सहा त्याच पिलांमध्ये पाच सहा मल्टी कलरचे पिलं झालेले आहेत आणि आणखीन एक महिन्यानंतर अजून यामध्ये मल्टी कलरची पिलं आपल्याला दिसायला मिळ पाहायला मिळतील मित्रांनो. पण तोपर्यंत ही पक्षी जा गेलेले असतील मित्रांनो. पुण्यामध्ये खडकवासल्याच्या इकडे देतोय, आपला एक मित्र आहेत सबस्क्रायबर, त्यांनी पैसे देऊन बुक केलेले आहेत ते पक्षी, तर तिकडे देतोय. आणि इकडे नाहीचे मित्रांनो, हिने पिल पिलांना बऱ्यापैकी आपल्या पिलांना मारलेलं आहे. एक दोन तीन पिलं इंज्युअर्ड केले आहेत. आणि हा एक पिलू जे दिसतोय ना, त्याचा एक पंखच खाली लोळतोय मित्रांनो. त्याच्या पंखावर बघितलं तर त्याच्या जॉईंटमध्ये जखम झाली होती, सूज आली होती आणि हिने ते मारून केलेलं आहे. आणि एक दोन तीन पिलं मित्रांनो तिने स्वचीने मारून मारून टाकलेले आहेत, म्हणजे रक्त वगैरे काढलं होतं आणि पिलं जखमी होऊन मेली मित्रांनो. आणि ह्या कोंबडीनेच केलं ते. थोडंसं स्ट्रेसमध्ये आहे असं मला वाटतंय, काय कुठला आजार आहे काय माहीत नाही, पण स्ट्रेसमध्ये आहे ती आणि पिलं पण मारते मित्रांनो ही, तरी पण दिलंय सांभाळायला. आणि माझ्याकडं असंच एकदा झालं होतं, माझी जी पॅरेंटल ब्रीड आहे मदर स्टॉकची कोंबडी ना मोठी, तर तिने पण स्वतःचीच पिलं मारली होती मित्रांनो, स्ट्रेसमध्येच मारली होती. तसंच करते ही पण. आणि ही जी आहे ना मित्रांनो, तिने एकही पिलू मारलेलं नाही. हिचं एक पिलू फक्त पायाखाली येऊन मेलं आणि तेवीस पिलं होती हिची हिची टोटल, तर बावीसच पिल्लं राहिली मित्रांनो. आणि हे पिल्लं लवकरात लवकर जाणार आहेत आता पुण्याला, तर त्याचाही व्हिडिओ मी तुम्हाला देईन. आणि ह्यामध्ये पण पाच सहा मल्टी कलरचे पिल्लं झालेले आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता. कुठेतरी व्हाईट पॅच दिसतो, तो मल्टी कलरचा शंभर टक्के असतो मित्रांनो. आणि ह्या सगळ्यात अट्रॅक्टिव्ह म्हटलं तर हा मोठा कोंबडा जो पाठीमागे आहे, खूप मोठा आणि साईजला पण खूप मोठा होणार आहे मित्रांनो. आणि ह्या ज्ञानेश सावंत सरांचाच ह्या मोठ्या कोंबड्याचा पठ्ठा, जो मोठा कोंबडा होता त्याचाच पिलू आहे मित्रांनो आणि त्याच्यावरती जाणार सेम, का तर आत्ताच साईजला वगैरे त्या कोंबड्यासारखं दिसत आहे मित्रांनो, त्यासाठी तर तो बापावरती गेलेला आहे. आणि ही कोंबडी मस्त इकडे फ खायला घालते, पण पिलांची अजिबात काळजी करत नाही मित्रांनो. एखादी कोंबडी असते तशी. आणि ही कोंबडी मित्रांनो आपली, तर ही दुसऱ्यांची पण पिलं छान सांभाळते, पण हिची एक घाण सवय आहे की अंड्यावरती बसल्यानंतर अंड्यावरतीच बीट करत असते. तर चला, एकंदरीत छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर.